उत्तर प्रदेश येथे यती नरसिंह आनंद सरस्वतीने पुन्हा इस्लामचे पैगंबर हजरत मोहम्मद यांची अवमानना केली आहे विरुद्ध या प्रकरणात गुन्हे दाखल झाल्याने तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रदेश सचिव जावेद अन्सारी यांनी केली आहे सोमवारी या संदर्भात जावेद अन्सारी यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यवतमाळ ये यांच्या मार्फत देशाचे राष्ट्रपती यांना निवेदन पाठवले यापूर्वी अशाच हेट स्पीच प्रकरणात यूपी येथील नरसिंहानंद याला अटक करण्यात आली होती त्याला पुन्हा हेट स्पीच देणार नाही या शर्तीवरच जमानत देण्यात आली होती मात्र त्याने आता पुन्हा धार्मिक भावना भडकवण्याचे काम केल्याने त्याची जमानत खारीज करून त्याला अटक करावी अशी मागणी राष्ट्रपतींना पाठवण्यात आलेल्या या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे आज माननीय जिल्हाधिकारी आहे नरसिंह महाराज जिसने इस्लाम के खिलाफ मोहम्मद के सामने गुस्ताखी की है और उनके खिलाफ आपत्तिजनक टिप्पणी की जबकि इस महाराज को इससे पहले भी के तहत गिरफ्तार किया गया था और माननीय अदालत ने इसी शर्त पर उसको जमानत दी थी की आप इसके बाद हेज नहीं करेंगे इसके बावजूद इसने मोहम्मद पैगम सलाम के ख किए आपत्तिनक टिप्पणी की है आज देश का माहौल आर एस एस और बीजेपी से जुड़े हुए नेता इस्लाम और इस्लाम से जुड़े मामलों पर आपत्तिजनक टिप्पणियां कर रहे है गंदी सोवत के लिए अपने आंखों को खुश करने के लिए और सबसे बड़े ताजुब की बात यह है की देश के प्रधानमंत्री देश के गृह मंत्री आंखें बंद करके तमाशा देख रहे हैं यावेळी विदर्भ टाइम्स न्यूज सोबत बोलताना प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव जावेद प्रवेश अन्सारी म्हणाले की देशात काही लोक खुलेआम हजरत मोहम्मद पैगंबर यांचा अवमान करीत धार्मिक भावना दुखावत आहेत पण अशा गंभीर प्रकरणात पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्री मौन बाळगून आहेत यावर त्यांनी आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त केल्या